हाय फ्रेंड्स, अशा प्रकारे कधीच करू नका हा वांग्याची भाजी, नाहीतर रोज रोज आणि नेहमी नेहमी तुम्हाला अशीच वांग्याची भाजी करावी लागेल. का? कारण ही लागतेच भन्नाट. बघायची आहे कशी केली, चला मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे हे मोठं वांग आहे ज्याचं आपण भरीत करतो ते. तुम्ही छोटेही वांगं वापरू शकता, पण ह्या वांग्यामुळे थोडंसं छान सॉफ्टनेस येतो त्या रेसिपीला, म्हणून आपण हे मोठं वांगं वापरले. तर ह्या वांग्याचे आपण असे गोल गोल स्लाइस करून घ्यायचे आहेत. ते स्लाइस कट करताना थोडी काळजी घ्यायची, ते थोडी जाड असू द्या, अगदी पातळ नाही करायचे आपल्याला. आणि असे गोलाकार आकारात आपण व्यवस्थित कट करून घेऊया. या प्रकारे आपण हे सगळं वांगं आता व्यवस्थित कट करून घेऊया. चला आता आपलं वांगं छान कट झालंय, तुम्ही बघा किती छान दिसतंय. आता ह्यामध्ये आपण थोडंसं मसाले टाकून घेणार आहोत. त्यात आधी टाकूया आपण मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर मी एक अर्धा चमचा हळद टाकली आहे. त्याचबरोबर एक अर्धा टीस्पून आपण लाल तिखट टाकलं आहे. धने जिरे पूड टाकली एक चमचा. त्याचबरोबर गरम मसाला वापरला एक चमचाभर आणि तेल टाकूया. ह्यामध्ये तुम्ही लिंबू पण पिळू शकता, पण एनिवे नंतर आपण दही वापरणार आहे म्हणून मी यात लिंबू नाही टाकला आहे. ह्यावर लिंबू टाकून तुम्ही असंच जर फ्राय केलं ना तर फिश फ्राय केल्याचा छान टेस्ट येते, खूप सुंदर लागतं हे साईड डिश म्हणून. आणि ह्याला आता थोडेसे चरे पाडून घेऊया, म्हणजे मसाला छान आतपर्यंत मुरला जाईल. आणि हे 10 मिनटं आपण साईडला काढून ठेवणार आहोत आता, म्हणजे ते छान मसाले आतपर्यंत मुरतात आणि ते फ्राय केल्यानंतर खायला खूप सुंदर लागतात. हे तुम्ही असेच फ्राय करून डाळ भाताबरोबर जेव्हा असं एक साईड डिश म्हणून खाऊ शकता. पण आपण याची आता दह्याची रेसिपी करणार आहोत, तर त्यासाठी लागणार आहे मला 1 कपभर दही. आणि हे दही थोडंसं आपण फेटून घेऊया, म्हणजे त्याचे एक स्मूथ स्ट्रक्चर मिळेल आपल्याला. आणि त्यामध्ये मी एक चवीपुरतं मीठ टाकले, अगदी अर्धा टीस्पून. आता आपण पॅन ठेवूया. पॅनमध्ये मी तेल टाकले आणि आता हे जे वांग्याचे काप आपण मुरत ठेवले होते मॅग्नेट करून, ते छान फ्राय करून घेऊया तेलामध्ये.
ह्या वांग्यांना शिजायला फार वेळ लागत नाही, कारण आतमधून खूप छान मऊ असतात. त्यामुळे एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हे पलटी करून घ्यायचे. या प्रकारे मी सगळे वांगे फ्राय करून घेतलेत आणि आता दह्यासाठी मला तडका लागणार आहे. मी गॅसवर तडका पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये टाकला हिंग. हिंग चांगला फुलला की ह्यामध्ये मी आल्याचे आणि मिरचीचे काप केलेत, हिरवी मिरची आणि आल्याचे काप केलेत, त्याची फोडणी टाकली आणि मोहरी राहिली माझ्याकडून टाकायची पहिल्यांदा, ती मी आता टाकते आणि थोडीशी ती तेलामध्ये तडतडून देते. ह्याची फोडणी अशी खमंग फोडणी करून घ्यायची आपल्याला. मिरची आणि आलं व्यवस्थित छान असं त्यामध्ये भाजलं गेलं पाहिजे तेलामध्ये. आणि त्यावरच आपण टाकूया कोथिंबीर, थोडंसं परतून घेऊया. आणि हे आता आपण दह्यामध्ये तडका टाकणार आहोत. दही आता छान मिक्स करून घेऊया. आणि आता एका बाउलमध्ये मी वांगी ठेवलेत, आपण फ्राय करून घेतलेली सगळी वांगी असे एक लेअर करून घ्यायची आपल्याला वांग्याची. त्यामध्ये आपण दही सर्व करणार आहे. त्यावर आता परत एकदा आपण वांग्याचा एक थर ठेवून घेऊया आणि त्यावर आता परत एकदा दही टाकूया. अशा प्रकारे छान असं अरेंज करून घ्यायचं खायच्या आधी 10 मिनटं आणि मग तुम्ही खायला घेऊ शकता. खूप सुंदर टेस्ट लागते आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडलं तर मला सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. एक भन्नाट डिश लागते, नक्की करून बघा. Thank you.